खूप छान वाटतं मठात आल्यावर, एकदम प्रसन्न वाटतं. असं वाटतं की आता जे काम करतोय ते पूर्ण होईल.
गुरुलीलामृत वाचतो, त्याच्यामुळे मनाला एक शांती मिळते, आत्मीयता येते आणि जे आपण काही करतो त्या संदर्भामध्ये खूप शांत वाटतं, मन प्रसन्न होतं.
घरची कामं आटपून आम्ही लगबगीने हे पारायण करायला येतो आणि इकडे येऊन आम्हाला एवढी जी मनशांती मिळते ते कुठेच कधी मिळणार नाही.
जसं जमेल तसं सगळ्यांनी हे पारायण मठात किंवा घरी वर्षातून एकदा तरी नक्की करावं आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करावा.
रोज इथे येऊन इतका आनंद होतो, सगळं वातावरण छान असतं, सगळ्या बायका नटून थटून येतात, बघायलाही आनंद होतो.
स्वामींनी जे जे काही चांगले गुण सांगितलेले आहेत वगैरे ते आत्मसात करण्यासाठी पारायण करायचं. पारायणाचं पुन्हा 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 एखाद्या गोष्टीचं वाचन करणं, पारायण करणं. स्वामींनी आपल्याला बऱ्याच चांगल्या गोष्टी आयुष्यात शिकवलेल्या आहेत. त्या गोष्टी आपल्या आयुष्यात कशा आत्मसात करता येतील हे सगळं त्याच्यातून प्रत्येक जवळजवळ अध्यायातून आपल्याला शिकवलं गेलेलं आहे.
दादर पश्चिम येथील स्वामी समर्थांचा मठ हा मुंबईतील प्रसिद्ध मठांपैकी एक आहे. या मठात धार्मिक प्रवचन, साधना आणि सामाजिक सेवा होते. या मठात स्वामी समर्थांच्या उपदेशाचे पालन केले जाते. आध्यात्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून समाजाला समृद्ध केले जाते. लोकांसाठी दादर मठ हे महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. श्री स्वामी समर्थांच्या आध्यात्मिक प्रेरणेमुळे आनंदाची अनुभूती मिळते.
शिवाजी पार्कमधील श्री स्वामी समर्थ यांचा मठ 125 वर्षापूर्वीचा आहे आणि आज 25 वर्ष मी या पारायणाला बसतो आहे. त्यामुळे मला आत्मिक समाधान, शांती मिळते आहे. जिथे जाईल तिथे आपली कामं आपोआप होतात, लोक स्वतःच बोलवतात. आणि या मठाचे जे ट्रस्टी आहेत, टिपणी सर, खेमकर सर, केंकर सर, यांचं पण नियोजन अतिउत्तम आहे. पारायणाच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांचं ऊट बस प्रसाद बिसाद देणे नियमानुसार करतात आणि आपुलकीने करतात, त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत.
श्री स्वामी समर्थांचं पारायण हे जयंती पारायण आणि पुण्यतिथी पारायण अशी दोन पारायणं आहेत. सर्वप्रथम पारायण जे सुरू झालं ते पुण्यतिथी पारायण सुरू झालं आणि भक्तांची आणि भाविकांची संख्या वाढल्यामुळे त्यांनी 1996पासून जयंती पारायण सुरू केलं आणि जयंती पारायणाला मी गेली 25 वर्ष हजर असते. आणि दररोज जे आपण गुरुलीलामृत वाचतो त्याच्यामुळे मनाला एक शांती मिळते, आत्मीयता येते आणि जे आपण काही करतो त्या संदर्भामध्ये खूप शांत वाटतं, मन प्रसन्न होतं.
आणि माझ्या मते तरी दररोज एक अध्याय गुरुचरित्राचा, गुरुलीलामृताचा वाचावा.
12-13 वर्ष स्वामींचं पारायण करते. सुखद अनुभव आहेत स्वामींचे आम्हाला. आणि हे पारायण केल्यावर आम्हाला हे 10-11 दिवस कसे जातात तेच कळत नाही. घरची कामं आटपून आम्ही लगबगीने हे पारायण करायला येतो आणि इकडे येऊन आम्हाला एवढी जी मनशांती मिळते ते कुठेच कधी मिळणार नाही.
पारायणाला मी बरीच वर्ष बसतोय स्वामी पारायणाला, पण स्वामी पारायण केल्यानंतर आम्हाला मनशांती मिळते.
मनशांती, प्रसन्नता.
स्वामींनी काय काय चमत्कार केले हे त्या स्वामी पारायणात संपूर्ण सांगितलेले आहेत आणि ते स्वामी पारायण केल्यानंतर आपल्याला त्या चमत्कारांची प्रचिती येते.
दादर मठाविषयी आणि स्वामींच्या विषयी बोलावं तेवढं कमीच आहे. गेले अनेक वर्ष, म्हणजे मी तरी 15-16 वर्ष या जयंतीच्या पारायणाला येत आहे. ते अनुभव शब्दात मांडण्यासारखे नाही आहेत. त्याचा अनुभव प्रत्येकाने इथे येऊन घ्यावा ही माझी विनंती आहे. जसं जमेल तसं सगळ्यांनी हे पारायण मठात किंवा घरी वर्षातून एकदा तरी नक्की करावं आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करावा. सगळ्यांना स्वामींनी छान बुद्धी, चांगलं आरोग्य आणि उत्तम म्हणतात ना की सगळ्यांना छान बुद्धी देऊ दे.
खूप सांगायला आनंद होतोय की मी आज पारायणाला तिसऱ्या वर्षी बसत आहे आणि मला खूप आनंद होतोय की यात की मला गाभाऱ्यामध्ये बसायचा अनुभव आलेला आहे आणि स्वामी आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे आपण स्वामींजवळ काही नाही मागितलं तरी स्वामी आपल्याला सगळं देतात, त्यातच आपण समाधान मानावं असं मला वाटतं. आणि रोज इथे येऊन इतका आनंद होतो, सगळं वातावरण छान असतं, सगळ्या बायका नटून थटून येतात, बघायलाही आनंद होतो. सगळं छान लोकांचे सगळे चांगले पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला मिळतात. सगळं फार सुंदर आणि प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा काही ना काही असतातच, त्या स्वामी लवकरच पूर्ण करतील असं मला वाटतं आणि स्वामींनी करावं ही माझी इच्छा. श्री स्वामी समर्थ.
स्वामी जयंतीनिमित्त आम्ही सर्व भगिनी आणि माझ्या मैत्रिणी इथे स्वामी मठात पारायणाला बसतात. त्यामुळे मनाची एक एकाग्रता, शांती, सुख आणि घरातली सुख, शांती, समाधान वाटतं सर्वांना. या कृपेमुळे स्वामींची आमच्यावर कृपादृष्टी राबते, म्हणून श्री स्वामी समर्थ.
जे स्वामी समर्थांचे भक्त आहेत त्यांना स्वामींचं पारायण करून स्वामींनी जे जे काय चांगले गुण सांगितलेले आहेत वगैरे ते आत्मसात करण्यासाठी पारायण करायचं. पारायणाचं पुन्हा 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 एखाद्या गोष्टीचं वाचन करणं, पारायण करणं. स्वामींनी आपल्याला बऱ्याच चांगल्या गोष्टी आयुष्यात शिकवलेल्या आहेत. त्या गोष्टी आपल्या आयुष्यात कशा आत्मसात करता येतील हे सगळं त्याच्यातून प्रत्येक जवळजवळ अध्यायातून आपल्याला शिकवलं गेलेलं आहे.
श्री स्वामी समर्थ. ह्या मार्गामध्ये आल्यापासून मला भरपूर आनंद आणि शांती मिळालेली आहे आणि 7-8 वर्षापूर्वी स्वामींनी स्वतः मला प्रचिती दिली आहे आणि त्यानंतरच मी ह्या मार्गामध्ये भरपूर मनापासून आली आहे. पण ह्यामध्ये आल्यापासून मला खूप आनंद वाटत आहे आणि म्हणून हा पारायण मी पहिला मनापासून करते.
महाराजांची जी प्रचिती येत असते त्या प्रचितीसाठी हा अनुभव घेण्यासाठी बऱ्याच जणांनी सगळ्यांनी या स्वामी मठामध्ये दादरच्या सद्गुरू बाळकृष्ण महाराजांनी मठ स्थापन केलेल्या त्या मठामध्ये ह्याचा प्रत्येकाने हा आस्वाद घेतलाच पाहिजे. त्याचा अनुभव घेतल्यानंतर कळेल की काय आहे तो अनुभव. उगाच आपण बोलून उपयोग नसतो की प्रवाहात उतरल्याशिवाय मिळणार नाही. आजूबाजूचे लोक कमी येत असतील पण लांबून लांबून लोक बरेच इथे ह्या मठातमध्ये पारायणाची खास पुणा, नागपूर, औरंगाबाद इथून देखील येणारे लोक आहेत. वर्षानुवर्षे त्या मठाच्या पारायणासाठी येतात, नामस्मरणासाठी येतात.
श्री स्वामी समर्थ. मी 15 वर्षापासून पारायणाला बसतो आहे. पारायणाला बसल्यामुळे माझ्या घरामध्ये खूप सुख शांती आहे आणि आनंदात सगळं चाललेलं आहे. तर स्वामींची कृपा अशी सगळ्यांवर राहू दे.
पहिल्यांदाच मी पारायणला बसले, पण एवढा छान अनुभव आलाय ना, सुंदर, एक नंबर मस्त वाटतंय. आणि एवढ्या वर्ष मी दर्शनाला येते, पण मला नाही यावेळी योग घडला की पारायण करायचा. त्या स्वामींच्या मठात एवढं मानसिक शांती मिळते ना की बोलण्याच्या पलीकडे.
खूप छान प्रकारे, खूप चांगल्या प्रकारे स्वामी पारायण आमचं होत आहे. प्रत्येक वर्षी होत आहे, यावर्षी खूप छान झालेलं आहे. आता आणखीन काय म्हणजे स्वामी समर्थांची काय प्रार्थना म्हणजे खूप छानपैकी चांगल्यापैकी पार व्हावं हीच आमची इच्छा आहे, हीच प्रार्थना आहे.
आज मी 25 वर्षे इथे स्वामी समर्थांच्या मठामध्ये पारायण चालू असते 11 दिवसाचं. त्या 11 दिवसाच्या आम्ही इथे येतो, पारायणाला बसतो आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि स्वामींच्यापासून आम्हाला चांगले हे मिळालेलं आहे. स्वामींची चांगली भक्ती आहे आणि आम्ही दरवर्षी येतो.
गेल्या वर्षीपासून मी बसायला लागले पारायणाला आणि मला खूप म्हणजे खूप अनुभव चांगले आले स्वामींचे. मला पारायणाला बसायला एक ताई आहे तिकडे, त्या सारख्या सांगायच्या, पण मी म्हणले कशी बसू, मी कशी बसू, माझी कंबर खूप दुखते, मला बसता नाही येणार. ती बोलली तू बसून तर बघ. पण स्वामींनी माझ्याकडनं गेल्या वर्षी करून घेतलं आणि आजही करून घेतलं आहे. आज उद्याचा शेवटचा दिवस आहे, तोही स्वामींच्या कृपेने चांगला व्यवस्थित होऊन जाऊन दे, हीच इच्छा आहे माझी स्वामींजवळ.
आज आमचं पारायण आहे. पारायणाचा आज आमचा म्हणजे 2 दिवस बाकी आहे, तर आमचं पारायण नीट व्हावं हीच आमची स्वामींजवळ प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ बोला सगळे, श्री स्वामी समर्थ.
मी आधी हे मी काय म्हणतात वीणा वाजवायला यायची, पण आता ह्या वर्षी माझा नंबर लागला नाही, त्यामुळं आता मी फक्त दर्शनालाच येते, नाही तर 2-3 वर्ष मी पारायणाला यायची. आता माझी मैत्रीण आहे, ती पारायणाला येते, आता वेळ मिळेल तसं आम्ही येतो मठामध्ये.
मठामध्ये धार्मिक उत्सव आणि समारंभ वर्षभर आयोजित केले जातात. यामुळे आध्यात्मिक सांस्कृतिक उत्साह वाढतो. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त गुरुलीलामृत ग्रंथाचे सामूहिक पोथीवाचन करण्यात आले. दिनांक 19 मार्च ते 29 मार्च या कालावधीत सायंकाळी पारायण करण्यात आले. या पारायणात शेकडो भाविकांचा सहभाग होता. जवळजवळ 80% महिला यामध्ये सहभागी होत्या. गुरुलीलामृत ग्रंथाचे पोथीवाचन म्हणजे पारायणकर्त्या भाविकांना स्वामी भक्तीची व सेवेची मिळालेली सुवर्ण संधी होती.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शंकर प्रभृतिभिः देवै सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मूकं करोति वाचालं पङ्गुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती चैव ततो जयमुदीरयेत्. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ श्री गणेश देवते नमः. श्रीमद दत्त दिगंबराय नमः. गुरुमूर्ती संपूर्ण कार्य होते. मोक्षार्थ अत्यारिती ज्ञानाधिक उपायाची काय गरज? अति कोणाच्या ऐकत नाही का? ऐसे पावलं श्रीपाद पडानंद केस म्हणता तुम्ही करिता युक्तीने श्री समर्थ गुरुनाथ विनवणी घालावे भोजनाचा त्या गणिकाने संन्यासाचा घरचे भोजन घालावे. श्रीपाद मठ सांगे भरमी पेढे अथवा फळ फळावर पदार्थ जेवढे ऋतुकाले तेवढे आपण खाऊ घालावे. तेव्हा ते पदार्थ तिने आणविले, प्रार्थना करून प्रभू पुढे नेले. दत्तात्रय म्हणाले तू काय आम्हासी. गणिकेचा मनात दिला बरोबर कल्पना विटाळा. म्हणाले देव जगन्नाथा पूर्ण स्वरूप अवतारी देवा गणिकेचा पूर्ण विश्वास धरला प्रभुपतीचे तारक विश्वास सद्भक्ती मुक्तीदायक त्यांचे विश्वास सर्ववेद प्रगटले ज्यापासून पुढे दुसऱ्या दिवशी तेथून निघाले भक्ता वृक्ष प्रदा घेताना नाना तुला इंधन केलं चालले. तेव्हा तमारी समागमे निषेध चले करे होते. सूर्यास्त मानापर्यंत सर्व उपवासी अनुदक संप्राप्त व्याकुळ झालेले चालवत त्याची दंड कोणी बाजूने मात्याचे कुंपण समर्थ करती गमना मार्गी चालले अति कठीण तथापि समर्थ कोटी दिसेनाथा त्या कार्य अनुभवी श्रीपाद म्हणा त्याचे कंटक काढून थोडा मार्ग केला नीट जाण्यास करून वाट पाला पंधरा आडवा तो समर्थांची मी म्हणे लेकूर लहान आम्ही सर्व शोधातील अन्ना विना प्राणात गमन वाटे तिकडे या वृक्षाचे तळी आपण जाऊ चंद्रमौली कळवळे त्या काळी शेतात जाऊ न बैसले. अन्नकुशावर पाणी मधून स्वच्छ आहे. मग धोंडीबा मालबा खेमराचा काशीधर बुवा गोविंद पुराणिकाचा जरा अनावास घागरी घेऊन गेले ते स्वामी रायसी अन्नयोग्य फराराची व्याकुळ झालेले प्रभूजी भोजनार्थ विनविती तेव्हा पुराणाच्या सांगती बरवे त्या आम्रवृक्षाखाली जावे ते वाढून जाणे असावे म्हणून धावले की गाय नाकारले की केला परंतु श्रीपादे विश्वास ठेवणे गुरुवचने श्रीरामकाचे घेऊन गेला सत्वर आम्रवृक्षतळी. तो तेथे एक स्त्री सुवासिना उभी होती वृद्ध प्रसन्न वंदना त्या वृद्ध करून आम्हाला श्रीपाद पड पुसत असे. माय तुम्ही कोटीला कोण येथे एकट्या असण्याचे काय कारण त्या पाशीपाला त्यांना आहे काय स्वल्प भाऊ ती म्हणे आधी या शेतात आम्रतळी भोजनाचं यावं याची आमची मंडळी आणि उत्तम ठेवली परंतु मंडळाच्या बाहेर बसली. असं म्हणून केला काय करावे आता त्याचे मार्ग प्रतीक्षेचे कोटवर विश्रावे तिथे सर्व सिद्धांना घेऊन जावे उदक अमृत घटाचा. त्या अन्नपूर्णा मातोश्रीने श्रीपादार केली सर्व सिद्धांते सुपात्र पूर्ण भरलेले दुधाने भांडे दुधाच्या आंबीचे पोळ्यांचे मोठे भरलेले टोपले भाकरीचे टोपले पुष्कळ भरलेले त्याच्या भाकरीचे मोठे ते चांगले काढण्याचे हरभऱ्याच्या वाटण्या डाळीचे टोपले तिकले दोन तीन शाखांचे ते थालीपीठ गोड पोळ्यांचे चटण्या कोशिंबिरी सहित ते रोटीचे तांदूळ परिपक्व सुंदर रोटले कापलेले भरलेले भरपूर म्हणून सेवेकरांनी हस्तकावर भांडी टोपली घेतलेली. श्रीपादाने स्वमस्तकावर तांदूळाचे भांडे घेतले दोन त्या त्याची जन्मय गागर एक घेतली श्रीपाद म्हणे दुसरी होती त्याची गागर जलमय गोविंद पुराणिकाने घेतली निर्भय. पंडित नावे तुम्ही माया दत्तात्रय स्वामी दर्शनाची दुरून घ्यावा हो माझे आपण दुर्घट प्रसंगी आम्हाचे अन्न भोजनाचे दिले कृपा करून या. काही म्हणे आता तुम्ही चला मागवणे मी नाहीचे दर्शनाला सुद्धा गुण नाना त्वरित जावे आळसू नये. नेत्र रोगाचे दुग्ध मेंढी बकरीचे नेत्राचे घालिता निर्मळ होई नेत्र रोगाचे
नारू बरे बावळ्याचे मतीचे उष्ण बांधावे तयावरी उत्तर शेंदूर करून केली मर्दन
जेवण बांधवावे संजीवाईचे होते निरसना
प्रसूती होण्याचा विलंब अडचणा प्राप्त झाली असताना
गाईचे काढलेले उच्छिष्ट उदक किंवा लिंबाचा गर्भ उगाळून कर्म एक काय शका होऊन प्रसूती समर्थ नामे लिंब वृक्षाच्या पत्राच्या रसात शेतक घालून प्राशिता गजिरा रोग होती निवृत्त समर्थ वचन औषधीने उगाळून घासून ब्रह्मादिकांचे होते निरंतर शुद्ध सुगंध चंदनायुक्त जुनी पात्रातून प्रचिता गोखले जाती.
प्रार्थना केली निंबवृक्षाच्या घालून प्राशिता करीत पोटशूल रोग होती निवृत्त समर्थ वचन औषधीने.
वेचिता देवतावरी भजन पडतसे पुष्कळ बारी बरोबर अन्नपूर्णा नारी दोन सिद्धाने पुरस्थिरे. हे समर्थांचे सामर्थ्य अतिशय वचनाचे वय सहज कार्य संजीवन स्वामी नायक करती सहज स्वालीले. एके दिवशी स्वच्छंद फिरत श्रीमद दत्तात्रय स्वामी अवधूता राजा राजमंदिरात जाऊन विश्रांतीस बैसले. नृपती समोर येऊन सोपानावरी बैसवले पुरुषोत्तम जाण इकडे संभाषण इकडे देवाला वर्तले ते मनीषा देवग्राम जल्पत्या ब्राह्मण येऊन निराजनातील फुलवाती बक्षू लागला. देऊन उदार करली खात्री आनंद बांधलो स्वनगरी हरिदास वंदोने अधिकार दिव्य दिली सारी उदारी पावन केले मजलागी. श्री श्री गुरुलीलामृत वेदवेदांत शास्त्रार्थामदित वामन विरचिता अष्टचत्वारिंशाध्याय गूढः. श्री गुरुलीलामृते गुरु शिष्य संवादे अष्टचत्वारिंशोऽध्यायः समाप्तः. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. साष्टांग प्रेमे नमितो तुलामी स्वरूपा पूर्ण कामी चराचरांचा तू एक स्वामी मजला तू याच जन्मी प्रभू तुझी माता पिता तुझी देवा बंधू सखा तू न अन्य भावा वित्तादी तुझ्याच देवा तुझ्या कृपे विना न मिळे विसावा. जर देहवाणी मन इंद्रियाने कळता न कळता घडजे हाताने ते करी कार्य माझ्या मताने पुष्पा परी अर्पितसे सुखाने. श्री स्वामीदासा कल्याण व्हावे.
व्हावे आनंद व्हावे.
मठामध्ये पारायणाला येऊन मला खरंच खूप शांत वाटतंय मनाला. माझं हे दुसरं वर्ष आहे. स्वामींच्या मठात आल्यावरतीच एवढं प्रसन्न आणि छान वाटतं, तर 11 दिवस पारायण केल्यावरती तर खूपच छान वाटतंय. श्री स्वामी समर्थ.
मी दादर मठामध्ये पहिल्यांदाच पारायण करत आहे. तर पहिल्या दिवसापासून ते आता 11व्या दिवसापर्यंत एवढा छान अनुभव आला आहे मला की मनाला इतकं समाधान वाटतंय की बोलण्याच्या पलीकडे आहे. दादरच्या मठाबद्दल बोलण्याच्या म्हणजे काही बोलू शकत नाही, इतकं मनशांती इथे मिळते.
गेली 6 वर्ष मी पारायण करते आणि ह्या पारायणाचे 11 दिवस इतके सुंदर जातात की आपल्याला कळतही नाही की 11 दिवस कधी संपतात. आणि पारायण करून जी मनशांती मिळते ती ह्या जगात कुठेही कधीही कुठलीही गोष्ट करून मिळणार नाही. तर मी तुम्हाला सांगेन की ज्याला जसं शक्य असेल त्याने नक्की हे 55 अध्यायांचं पारायण नक्की करावं. स्वामी समर्थ.
निशंक हो, निर्भय हो मनाई, प्रचंड स्वामी बळ आवटी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरण स्वामी, अतर्क्य अवधूत हे स्मरण स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारंभ घडवी माय, स्वये भक्त प्रारंभ घडवी माय. आत्मे विणा काळ वाले त्याला परलोकी ना भीती तयाला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे कळू दे, उगाची भीतोसी भय हे कळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, खरा होई जागा श्रद्धे सहित, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविणा तू स्वामी भक्त, कसा होशी त्याविणा तू स्वामी भक्त.
मठातर्फे पद्मजा फेणाणी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी 11 दिवस पारायणाचे दादर मठाच्या समिती आणि सेवेकरी यांनी पारायणकर्त्याचे उत्कृष्ट आणि सुंदर असे नियोजन केले होते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पारायण केल्याने विविध अनुषंगाने स्वामींची प्रचिती येऊन जीवनात अनेक संकटे तारून जीवन कृतार्थ झाले आहे, असे अनेक भक्तांचे म्हणणे आहे. स्वामी चरित्र पारायणाने त्या व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडून येतात. पूर्ण श्रद्धेने पारायण केल्यास मानसिक उन्नती प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.